घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या तेरा एप्रिलच्या भागामध्ये आजी सांगत असते, काय चाललंय हे सगळं? म्हणजे यांची कोणत्या गोष्टीवरती इतकी चर्चा चालू आहे? मला तर काही कळतच नाही आहे. कसला हा गहन प्रश्न चाललेला आहे? यावरती आता इकडे सांगायला लागतो ऋषिकेश, खरंच काही गरजच नाही आहे इतकी सगळी चर्चा करण्यासाठी. म्हणजे या सगळ्यामध्ये आता काहीही गरज नसताना इतकी मोठी चर्चा करत जानकीने खूप मोठी चूक केलेली आहे. हे सगळं चालू असताना ह्यांना घरात न घेता असंच हकलून द्यायला पाहिजे. काय चर्चा करायची गरज आहे? आणि या विषयावरती मुळात चर्चा करण्यासारखा हा विषय तरी आहे का? का आणि चर्चा करत बसायचं आहे? जी काही कारस्थानं हिने सगळी केलेली आहेत ना, त्या कारस्थानांच्या पुढे हिला घरात घेण्याचा काही प्रश्नच येत नाहीये. असं म्हटल्यावरती आता इकडे नाना म्हणतात, बरोबर आहे, आत्ताच्या आत्ता यांना इकडून हकलून द्यायला पाहिजे. त्यावरती सारंग ॲक्टिंग करायला लागतो की त्याला त्रास होतोय. आणि त्याच वेळेला इकडे आजी म्हणते, काय रे सारंग, तू अजूनही तिथे उभा आहेस? नाही नाही नानासाहेब, असं काय करताय? अहो त्या आत्ता हॉस्पिटलमधून तो आलेला आहे आणि त्याला घरात तरी घ्या, असं कसं दारात त्याला उभं करताय? यावरती आता इकडे ऐश्वर्या सारंगला घेऊन ज्या वेळेला आत येत असते तेव्हा नाना म्हणतात, खबरदार खबरदार जर घरात पाऊल टाकलं तर. मी असं काहीही म्हटलेलं नाहीये की या सगळ्यामध्ये आता याला घरात घ्या. बायकोसाठी जीव द्यायची ज्याला हौस आहे ना त्याला जीवच जाऊ दे की कशाला घरात यायला पाहिजे, काय गरज नाहीये घरात येण्याची, थांब तिथेच. असं म्हटल्यावरती ऐश्वर्या म्हणते, सारंग त्रास होतोय का तुम्हाला? तुम्ही नका त्रास करून घेऊ, कारण कसं आहे ना, नाना या सगळ्यामध्ये जे काही बोलतायत त्या सगळ्यामध्ये त्यांचा तसा हेतू नाहीये बरं का. असं म्हटल्यावरती नाना म्हणतात, तू नको माझी गोष्ट समजावूस, माझा हेतू काय आहे हे मला चांगलंच माहिती आहे. असं म्हणत नाना आता ऐश्वर्याला फटकारतात. तोपर्यंत इकडे आता दोघंजणं दारातच उभी असतात आणि जानकी आणि आता इकडे सुमित्रा या दोघीजणी चर्चा करण्यासाठी आतमध्ये आलेल्या असतात. आणि त्याच वेळेला जानकी सांगत असते, आई तुम्हाला जर का माहिती आहे की या सगळ्यामध्ये सारंग भाऊजी नाटक करतायत तर तुम्ही का हे सगळं करताय? यावरती आता इकडे सांगायला लागते सुमित्रा, अगं मग या ऐश्वर्याला या सगळ्यामध्ये मी आता माझ्या मुलाला त्रास देऊ देऊ का? ती सगळ्या गोष्टीमध्ये नागिणीसारखी विळखा घालून माझ्या मुलाच्या भोवती गोल बसलेली आहे आणि त्यामुळे मला त्याला या सगळ्यातून सोडवायचं आहे आणि त्याला दाखवून द्यायचं आहे की ऐश्वर्या या सगळ्यामध्ये किती खोटी आहे आणि तुझा कसा वापर करून घेते. त्यासाठी ऐश्वर्या इथे असणं खूप महत्त्वाचं आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे जानकी म्हणते, पण आई या सगळ्यामध्ये आता आपण घरच्यांना कसं समजवणार? यावरती सुमित्रा म्हणते, जानकी जर घरच्यांना समजवण्याचं कुणी काम करू शकत असेल ना तर ते फक्त आणि फक्त तूच करू शकतेस. असं म्हटल्यावरती मग आता इकडे जानकी म्हणते, आई पण हे सगळं आपल्याला जपून करायला पाहिजे. यावरती सुमित्रा म्हणते, हे बघ, मी माझ्या मुलाची अशी डोळ्यादेखत ही अवस्था नाही बघू शकत.
त्यामुळे जे काही करायचंय ना ते लवकरात लवकर आपल्याला करावंच लागणार आहे. मग जानकी सुमित्राच्या या प्लॅनमध्ये सामील होते आणि दोघीजणी नाटक करून ऐश्वर्याला या घराच्या बाहेर काढण्यासाठी जबरदस्त प्लॅन करतात. इकडे बराच वेळ सगळेजण वाट पाहत असतात की अजूनही जानकी का नाही आलेली आहे. त्यावेळेला जानकी तिकडे येते. जानकी ज्या वेळेला येते त्यावेळेला आता इकडे ती सांगायला लागते की आमच्यामध्ये एकमत झालेलं नाही आहे. आईंचं असं म्हणणं आहे की या सगळ्यामध्ये ऐश्वर्याने घरात यावं, पण मी या सगळ्याला बिलकुल मान्यता देणार नाही आहे. यावरती सुमित्रा म्हणते ठीक आहे, मग तुम्हाला जर का मान्यता द्यायची नसेल तर या सगळ्यामध्ये आता मी माझा निर्णय घ्यायला समर्थ आहे. असं म्हटल्यावर ते सगळेजण सुमित्राचा काय निर्णय आहे म्हणून सुमित्राकडे पाहायला लागतात. त्यावेळेला सुमित्रा सांगायला लागते ठीक आहे, जर जानकी माझ्या बाजूने साक्ष द्यायला किंवा माझ्या बाजूने उभे राहायला तयार नसेल तर या सगळ्यामध्ये आता मला एकच गोष्ट करायची आहे, ते म्हणजे मी या घरात राहू शकत नाही. घर सोडण्याचा निर्णय काय फक्त तुम्हीच सगळे घेऊ शकता का? नाही नाही, घर सोडण्याचा निर्णय हा मी सुद्धा घेऊ शकते. असं म्हणत या सगळ्यामध्ये आता ती सांगते चल सारंग, आता आपण मुळातच इकडे राहायचं नाहीये. आत्ताच्या आत्ता तू, मी आणि ऐश्वर्या आपण तिघा जणांनी घर सोडायचं आहे. असं म्हणत आता इकडे ती सारंगला घर सोडायला सांगते. पण बायकोचा बैल सारंग याला घर काही सोडायचं नसतं, कारण घरात इथे आयतं खादीला मिळत असतं, आयतं सगळं होत असतं, तर बाहेर जाऊन मेहनत कोण सगळी करणार? त्यावरती सारंग म्हणायला लागतो अगं पण आई आपण कुठे जायचं बाहेर म्हणजे? यावरती सुमित्रा म्हणते कुठे म्हणजे काय, तुला शेतीतली चार कामं येतात, तू शेतीतली कामं कर आणि या सगळ्यामध्ये तू शेतीतली कामं कर, मी घरामध्ये आहे, ऐश्वर्या सुद्धा समजूतदार आहे, ती पण समजून घेईल, गावामध्ये एखादं खोली घेऊ की भाड्याने, चालेल ना? यावरती सारंग गडबडतो आणि हे काय आईला आता आठवलंय म्हणजे आता मी तर या महालात राहण्यासाठी परत आलोय, ऐश्वर्याला घेऊन राजा राणीचा संसार करायचा आहे आणि आईचं काय चाललंय, आई काय या सगळ्यामध्ये मला आता रस्त्यावरती आणायला निघाले, पण सगळ्यांच्या समोर बोलणार कसं, म्हणून आता सारंग काहीच बोलत नसतो. सारंग गप्पपणे ऐकत असताना नाना म्हणतात कसले सुमित्रा तुला भिकेचे डोहाळे लागलेत ग, काय गरज पडले हे सगळं करण्याची आणि कुणासाठी, या नालायक मुलासाठी ज्याला आपल्या बायकोने वडिलांना मारण्याचा प्रयत्न केला त्याची काही पडलेली नाहीये फिकीर, आणि तो फक्त या सगळ्यामध्ये आता बायकोला घरात आणण्यासाठी स्वतः आत्महत्या करतोय, त्या मुलाच्या बाबतीत तुला इतका विचार करायचा आहे, असं असेल तर जा, तुला जे काही करायचंय ते कर. असं म्हणत आता इकडे नाना सुमित्राला डोक्यावरती पडलेस का, या मुलासाठी आपल्या स्वतःच्या सुखाचा त्याग का करते आहेस असं म्हणतात. त्यावरती ऋषिकेश म्हणतो हो मला सुद्धा असं वाटतंय की या सगळ्यामध्ये सारंगसाठी स्वतःचा जीव त्रासामध्ये घालणं हे काही योग्य नाहीये. यावरती सुमित्रा म्हणते किती काही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता माझा निर्णय बदलणार नाहीये, माझा निर्णय ठरलेला आहे, काहीही झालं तरीसुद्धा मी आता सारंगसोबत जाणार, चल सारंग आपण निघूया. आणि त्यानंतर मग आता इकडे सांगायला लागते आजी बघितलं बघितलं काय चाललंय, काय कलियुग आलेलं आहे, म्हणजे ज्या सगळ्यामध्ये आता इकडे जानकीने सासूला थांबवायला पाहिजे. त्या सगळ्यामध्ये जानकी सासूला न थांबवता सगळं सगळं काही तिला आता बाहेर काढत आहे. ही म्हणायची का सून? असं म्हणत असताना या सगळ्यामध्ये आता सुमित्रा म्हणते, नाही मला जाऊ देच. यावरती नानासाहेब म्हणतात, आई तुम्ही एक काम करा, तुम्ही सुद्धा त्यांच्यासोबत जा. कसं आहे ना, म्हणजे आज घरामध्ये ना जानकी चार माणसांचा भात जरा कमी घाल, हे दोघं जण आणि सुमित्रासोबत आईसुद्धा जाईल, कसं आहे? यावरती जानकी म्हणते, नाही नाना, तुम्ही कितीही चिडला असलात ना तरी मी हे सगळं करू शकत नाही. जर का आई हे घर सोडून जाणार असतील आणि त्यांच्या तब्येतीवरती या सगळ्याचा जर परिणाम होणार असेल ना तर या सगळ्यामध्ये मी आत्ताच्या आत्ता निर्णय घेते की कुणीही कुठेही जाणार नाही, मी कुणालाही कुठेही जाऊ देणार नाही आहे. आई इकडे राहतील आणि आईंच्यासोबत सारंग भाऊजी आणि ऐश्वर्या हे दोघंसुद्धा इथेच राहतील. असं म्हणत इकडे आता जानकीने निर्णय घेतल्यावरती नाना चिडतात, ऋषिकेश चिडतो, सौमित्र चिडतो आणि काय चाललंय हे सगळं जानकी, जानकी तू काय निर्णय घेतेस? जानकी म्हणते, हो मला या सगळ्यामध्ये आता आईंच्या आईंच्यासाठी हा निर्णय घ्यावा लागतोय. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ऐश्वर्या आणि सारंग या आतमध्ये असं म्हणत आता जानकी दोघांना आत घेते. अवंतिका सौमित्र यांना काहीच कळत नाही की नक्की काय चाललंय. सगळ्यात जास्त चिडतो तो म्हणजे ऋषिकेश. चिडलेला ऋषिकेश रागारागात आतमध्ये निघून जातो आणि ऋषिकेश ज्या वेळेला आत निघून जातो जाता जाता तो हाताने जोरात तिथला फ्लॉवर पॉट खाली टाकतो, त्याच्या हाताला लागतं. मग जानकी रूममध्ये येते आणि बघू ऋषिकेश काय लागलंय असं म्हणत ऋषिकेशच्या हाताला मलमपट्टी ज्या वेळेला करायला येते त्यावेळेला ऋषिकेश आपला हात झटकून घेतो आणि जानकीला मलमपट्टी करण्यासाठी नकार देतो. आणि तोपर्यंत आता इकडे जानकी मात्र ऋषिकेशला मलमपट्टी करायला लागते. ऋषिकेश म्हणतो, काय केलंस हे जानकी सगळं, म्हणजे तू आता त्या मुलीला पुन्हा घरात घेऊन आलीस? जानकी म्हणते, मी काय करणार होते? जर का या सगळ्यामध्ये आता आई घर सोडून निघून गेल्या असत्या तर किती मोठा गोंधळ झाला असता. तुम्हाला माहिती आहे का लोक काय बोलली असते ते? लोक बोलली असती की सावत्र भावांनी सावत्र भावाला घराबाहेर काढलं. इकडे नाना म्हणतात, सुमित्रा तू चुकलीस, आज त्या मुलीची साथ देऊन तू चुकलीस. अगं तो बायकोचा बैल सारंग या सगळ्यामध्ये आता करतोय, बायकोची बाजू घेतोय, आपला जीव द्यायला निघतोय आणि तू तू तुझ्या नवऱ्याची साथ सोडून आपल्या मुलाची साथ दिलीस. नाही सुमित्रा, आज माझ्या नजरेतून तू पुरती उतरलीस. आज जे मुलासाठी तू काही केलंस ना त्या गोष्टी मला बिलकुल पटलेल्या नाहीयेत. सुमित्रा म्हणते, अहो ऐका ना, काय करायला पाहिजे होतं मग मी? त्याने जीव दिला आणि जीव देऊन या सगळ्यामध्ये आता तो जर का पुन्हा असं काही ऐश्वर्यासाठी केलं तर आपल्या हातात काहीच राहिलं नसतं आणि म्हणून म्हणून मला या सगळ्यामध्ये या गोष्टी करायला लागल्या. तुम्हाला असं वाटतंय का आपल्या मुलाच्या जीवाला काही त्रास झाला तरीसुद्धा चालेल, पण आपला इगो महत्त्वाचा? नाना म्हणतात, सुमित्रा तू मुलाच्या प्रेमामध्ये इतकी आंधळी झालीस ना की घरात त्या अवदसेला आणलेस ही गोष्ट तू विसरलेली आहेस. यावरती जानकी म्हणते, सांगा ऋषिकेश, लोक म्हटले असते की नाही की या सगळ्यामध्ये आता ऋषिकेशने सावत्र भावाला घराबाहेर हकलून दिलं आणि सावत्र बाहेरला बाळाला भावाला घराबाहेर हाकलून त्याच्यासोबत आईला पण हकललं, मग तुमच्यावरती किती चिखलफेक गावात झाली असती. यावरती ऋषिकेश म्हणतो, झाली असती तर असती, मला या सगळ्यामध्ये काही फरक पडत नाहीये, मला काही फरक पडत नाहीये कोण माझ्याबद्दल काय बोलतंय, कोण माझ्याबद्दल काय विचार करतंय. मला फक्त इतकं कळतंय की या घरात तू तिला आणून खूप मोठी चूक केलेली आहेस. बरं इतकंच नाही तर माझ्याशी यापुढे आता तू काही बोलायचंच नाहीये, किमान या विषयावरती तरी. असं म्हणत आता इकडे ऋषिकेश निघून जातो आणि नानासाहेब सांगत असतात, हे बघ सुमित्रा, तू जे काही केलंस ना, तू आज नवऱ्याच्या मानाच्या पुढे मुलाचा आनंद निवडलास, त्यामुळे नवऱ्याचा मान हरलेला आहे आणि मुलाचा आनंद जिंकलेला आहे. हे सगळं करताना आज तू दाखवून दिलंस की नवऱ्यापेक्षा तुला चुकीच्या असलेल्या आपल्या मुलाची बाजू जास्त महत्त्वाची वाटली. असं म्हणत नानासाहेब सुमित्रावरती खूप आगपाखड करतात आणि या सगळ्यामध्ये चिडलेले नानासाहेब सुमित्राला चार शब्द सुनावून तिच्याशी बोलणं बंद करतात. इकडे ऋषिकेशने बोलणं बंद केलेलं असतं जानकीसोबत, इकडे नानासाहेबांनी सुमित्रासोबत बोलणं बंद केल्यामुळे दोघीजणी आता थोड्याशा गडबडतात. बरं आता हे सगळं असं का होतंय, वहिनीने हे का निर्णय घेतलाय, या सगळ्याची चर्चा आता अवंतिका आणि आता सौमित्र करत असतात. अवंतिका आणि सौमित्र एकमेकांशी बोलत असतात. म्हणजे ज्या वहिनीने ज्या इकडे आता ऐश्वर्याला घराबाहेर काढलं, ज्या वहिनीने तिला आता या घरात घ्यायचं नाही म्हणून फतवा काढला, तीच वहिनी हे सगळं का करते? अवंतिका म्हणते नाही, मुळातच ही ऐश्वर्या या घरात येणं ह्या घरासाठी चांगलं नाहीये. यावरती आता इकडे सांगायला लागतो सौमित्र, ही सगळी गोष्ट जानकी वहिनीला माहिती आहे, तरीसुद्धा ती जर का असा निर्णय घेते तर यामागे सुद्धा आता तिचं काहीतरी कारण असूच शकतं ना, नक्कीच वहिनीचं यामागे काहीतरी कारण असणार आहे. अवंतिका म्हणते कसलं कारण? यावरती सौमित्र म्हणतो खरं तर मला माहीत नाहीये कसलं कारण, पण तरीसुद्धा कारण आहे ही गोष्ट नक्की, म्हणूनच या सगळ्यामध्ये जानकी वहिनीने काहीतरी असा निर्णय घेतलाय ना. असं म्हटल्यावरती दोघंजण जानकीच्या या निर्णयामागे काहीतरी महत्त्वाचं कारण आहे हा शेवटच्या आता निर्णयापर्यंत पोहोचतात. तोपर्यंत सुमित्रा आणि जानकी दोघीजणी लॉनमध्ये बसलेले असतात आणि त्यावेळेला दोघीजणी नानासाहेब आणि ऋषिकेश हे दोघंजण कसे रिॲक्ट झाले याच्याबद्दल चर्चा करताना जानकी सगळं सांगते. सुमित्रा म्हणते नानासाहेब सुद्धा काही वेगळे नाही वागलेत, नानासाहेब सुद्धा आता याच प्रकारे वागून त्यांनी आता हे सगळं केलेलं आहे. नानासाहेब सुद्धा खूप चिडलेत. यावरती जानकी म्हणते ठीक आहे, कोणीही कितीही चिडलं ना तरी आपला निर्णय आपण बिलकुल बदलायचा नाहीये, काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आपला निर्णय ठाम असला पाहिजे. आपण या ऐश्वर्याला त्याचा खरा चेहरा सारंग भाऊजींच्या समोर आणण्यासाठी जे काही प्रयत्न करतोय ते प्रयत्न शेवटपर्यंत आता इकडे आपण पाळायचे आहेत.
काहीही झालं तरी सुद्धा. पण आई, यासाठी आपण दोघीजणी एकत्र आहोत हे आपल्याला ठरवून चालणार नाही आहे. सगळ्यांच्या समोर आपण दोघीजणी एकत्र आहोत हे जर का समोर आलं तर आपलं सगळा प्लॅन फिसकटेल. त्यामुळे आपल्याला दोघींना एकमेकींच्या विरोधात उभं राहावं लागणार आहे. यावरती आता इकडे मला खरं तर तुमच्या विरोधात बोलावं लागणार, तुमच्या विरोधात वागावं लागणार. यावरती सुमित्रा म्हणते, ठीक आहे, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. जर त्या ऐश्वर्याला धडा शिकवण्यासाठी या सगळ्या गोष्टी आता जर आपल्याला कराव्या लागत असतील तर आपण या गोष्टी नक्कीच करायच्या आहेत. ते म्हणतात ना, धटासी धट उद्धटासी उद्धट, तसंच करायचं आहे. यावरती जानकी सांगते, हो आई, आता काहीही झालं ना तरी ऐश्वर्या नावाची कीड जर का आपल्याला रणदिवे कुटुंबातून काढून टाकायची असेल तर साम दाम दंडभेद सगळं वापरून ऐश्वर्याची पुंगी ही वाजवायलाच लागणार. असं म्हणत आता दोघीजणी एकत्र आलेल्या असतात, पण सगळ्यांच्या समोर दोघीजणी विरोधात राहून आता या सगळ्यामध्ये आता ऐश्वर्याची पुंगी वाजवणार असतात. दोघीजणी आता खूप मोठा प्लॅन करतात. बरं, या दोघींचा इकडे प्लॅन चालू असतो तर त्या दोघांचं म्हणजे आता सारंग आणि ऐश्वर्या यांचा तिकडे मोठा प्लॅन चालू असतो. सारंग रूममध्ये येतो आणि बेडवरती नाचायला लागतो. ऐश्वर्या, काय काय आपण ॲक्टिंग केली, काय जबरदस्त प्लॅन होता तुमचा. म्हणजे जो काही तुम्ही प्लॅन मला सांगितलात त्या प्लॅननुसार या सगळ्यामध्ये जे काही घडलंय ना एकदम जबरदस्त घडलेलं आहे. म्हणजे आपण जितकं कौतुक करेन तुमचं तरी ते पण कमीच आहे. सगळ्यांना आता पायाशी झुकवत आपण बरोबर या घरामध्ये एंट्री केली. यावरती ऐश्वर्या म्हणते, सारंग सारंग किती खुश झालाय. सारंग म्हणतो, आज माझ्या खुशीची अजिबात परिसीमा राहिलेली नाहीये. मला या सगळ्यामध्ये इतका आनंद झालाय म्हणून सांगू ऐश्वर्या, आणि आनंदाच्या भरात किती गाऊ नाचू असं झालंय. यावरती ऐश्वर्या म्हणते, हो हो जरा सावकाश, तुम्ही आत्ता हॉस्पिटलमधून आल्याची ॲक्टिंग तर केलेली आहेत, पण आता उगाचच आपलं भांडं फुटायला नको, त्यामुळे जरा सावधान आणि काहीच काळजी करू नका. जोपर्यंत मी तुमच्यासोबत आहे तोपर्यंत या सगळ्यामध्ये तुम्हाला काहीही काळजी करण्याची गरजच नाही आहे. आपल्याला कोणीही या घरातून बाहेर काढू शकत नाही. बघितलं ना कसं तुम्हाला या घरात आणलंय ते, असं म्हणत दोघंजणं आता नाटक करत असताना तिकडे जानकी येते. बरं, जानकी आल्यावरती हे दोघंजणं गप्प बसतात आणि हे दोघंजणं गप्प बसून आता इकडे सारंग बेडवरती झोपण्याचं नाटक करतो. जानकी या सगळ्यामध्ये ऐश्वर्याला कॉफी देते. कॉफी दिल्यावरती ऐश्वर्या सांगायला लागते की कसं कशा पद्धतीने तुला या सगळ्यामध्ये आता मी माझ्या पायाशी आणलं, कशी काय तू मला इकडे घेऊन आलीस. यावरती इकडे सांगायला लागते जानकी, कसं आहे, मला तुझी या सगळ्यामध्ये सेवा करायची संधी मिळायला पाहिजे ना, आणि म्हणून म्हणून मी तुला या सगळ्यामध्ये इकडे घेऊन आलेली आहे. असं म्हटल्यावरती मग आता सांगायला लागते ऐश्वर्या, बघितलंस कशा पद्धतीने मी तुला या सगळ्या माझ्या पायाशी आणलं नाही का. यावरती आता इकडे जानकी सांगायला लागते, हो हो बरोबर आहे, मग तू मी तुझी सेवाच तर करायला इकडे आलेली आहे. बरं, तुला आत्ता मी ही जी काही चहा दिलेला आहे या चहामध्ये विष बरोबर आहे ना, असं म्हटल्यावरती ऐश्वर्या विचार करते, काय बडबडते ही, विष आणि चहामध्ये. यावरती ती सांगायला लागते, काय बोलतेस तू, आणि तिच्या तोंडातून चहा सगळा बाहेर येतो.
त्यावरती मग आता सांगायला लागते जानकी, कसं आहे ना, विषच हो विषच. म्हणजे आता या सगळ्यामध्ये तू सारंग भाऊजींनी कशी ॲक्टिंग केली, कफ सिरप पिऊन तुम्ही या सगळ्यामध्ये विष प्यायल्याची जी काही ॲक्टिंग केलीत ना, त्याचप्रमाणे मी सुद्धा आता ॲक्टिंग केलेली आहे कॉफीमध्ये विष टाकण्याची. आणि हे बघा, काहीच काळजी करू नका, तुम्ही जशी ॲक्टिंग कराल तशीच तुम्हाला त्याची आता रिटर्नमध्ये ॲक्टिंग मिळणार, असं म्हणत जानकी दोघांना चांगलंच फसवते आणि तिकडून खाली येते. तोपर्यंत ऋषिकेश अजूनही चिडलेला असतो आणि त्याच वेळेला इकडे आता जानकी खाली येते आणि ओवी, शाळेची तयारी झाली का तुझी? तुला पटकन मी टिफिन भरून देते. ओवी म्हणते, नको आई, बाबांनी मला ऑलरेडी टिफिन भरून दिलेला आहे. असं म्हटल्यावरती मग आता ती सांगायला लागते, बाबा मला शाळेमध्ये सुद्धा आता सोडायला येत आहेत. असं म्हटल्यावरती मग आता इकडे ऋषिकेश येतो आणि ओवी हे पैसे घे, ओवी हे पैसे घेऊन तू आत्ताच्या आत्ता हे पैसे दे, नाना नानांकडे द्यायचे आहेत. तर त्यावरती आता ओवी सांगते, माझ्याकडे कशाला मग हे पैसे? त्यावरती आता इकडे सांगायला लागतो ऋषिकेश, हे तुझ्या आईकडे पैसे दे आणि आईकडे पैसे देऊन तिला सांग की या सगळ्यामध्ये हे पैसे नानांना द्यायला. यावरती आता ओवी सांगायला लागते, पण बाबा तुम्हीच त्यांना आईला हे पैसे माझ्याकडे कशाला देताय? यावरती मग आता सांगायला लागते ओवी आई. त्यावरती आता इकडे जानकी सांगते, मी सगळं ऐकले, शेतमालाचे पैसे आहेत आणि हे शेतमालाचे पैसे आता ताबडतोब द्यायचे आहेत नानासाहेबांना. ऋषिकेश का असं करताय, का तुम्ही माझ्याशी बोलत नाही आहात? यावरती ऋषिकेश म्हणतो, आता बोलण्यासारखं काही राहिलंय का जानकी? ज्या पद्धतीने तू जे काही वागलेस ना त्यामुळे आता या सगळ्यामध्ये मला तुझ्याशी बोलायचंच नाहीये. जानकी म्हणते, हे असं किती दिवस चालणार आहे? ओवी सांगते, मला तुमच्या दोघांच्या भांडणाचा कंटाळा आलाय, तुम्ही दोघांनी सुद्धा हे भांडण थांबवा ना. यावरती आता इकडे जानकी सांगते, खरंच ऋषिकेश उगाचच या सगळ्यामध्ये आपण ना आतताईपणा करण्यात काही अर्थ नाहीये. यावरती ऋषिकेश म्हणतो, जानकी हा आतताईपणा नाहीये, हा सगळा याच्यामध्ये तू जे काही केलेस ना ते सगळं सगळं मला अजिबात पटलेलं नाहीये. तू जे काही तिला घरात घेतलेस, घरामध्ये कीड घेतलेली आहेस ती मला पटली नाही आणि जोपर्यंत हे सगळं निस्तरत नाहीये यावरती मी आता तुझ्याशी बोलत नाही, असं म्हणत त्याने आता खूप मोठं स्टेटमेंट केलेलं असतं आणि तो ओवीला म्हणतो, ओवी चल, तुला या सगळ्यामध्ये आता उशीर होतोय तर आपण निघून जाऊया, असं म्हणत तो ओवीला घेऊन स्कूलमध्ये जायला निघतो. इकडे आता जानकीला खूप वाईट वाटत असतं, ती ऋषिकेशला समजवण्याचा सुद्धा प्रयत्न करत असते, पण ऋषिकेश या सगळ्यामध्ये काहीच ऐकत नाही आणि काहीही झालं तरी जानकीला तो डावलून तिकडून निघून जातो. ऋषिकेश गेल्यावरती जानकी विचार करते, कशा पद्धतीने ऋषिकेशचा राग मला काढायचा आहे काही कळतच नाहीये, असं म्हणत ती या सगळ्यामध्ये विचार करत असते. तोपर्यंत सुमित्राने जबरदस्त प्लॅन केलेला. सुमित्रा सगळ्यांना किचनमध्ये बोलवते. किचनमध्ये बोलवून सुमित्रा सांगायला लागते, जानकी, मी या सगळ्यामध्ये ना आता गुलाब आणि सगुणा यांना सुट्टी दिली. त्यांना सुट्टी हवी होती, त्यामुळे घरात कोणीही नोकर नाही आहेत. त्यामुळे घरातली सगळी कामं, लादी पुसणं, घा भांडी घासणं, कपडे धुणं, जेवण करणं, बागकाम करणं, गोवऱ्या थापणं, ही सगळी सगळी कामं आपल्यालाच करायला लागणार आहेत. असं म्हटल्यावरती मग आता जानकी म्हणते, आई तुम्ही काहीच काळजी करू नका, आपण सगळी कामं करू शकतो. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागते, लगेचच ऐश्वर्या विचार करते, नाही नाही, हे सगळं जे काही चाललंय ना या सगळ्यामध्ये आता मला चांगुलपणा घ्यायचा असेल तर नाटक करायलाच पाहिजे. आणि ती सांगायला लागते, मी गोवऱ्या थापीन. असं म्हटल्यावरती मग आता सुमित्रा म्हणते, जमतील ना तुला गोवऱ्या थापायला? त्यावरती ती सांगते, हो हो. आणि मग गोवऱ्या थापण्यासाठी ज्या वेळेला ती बाहेर येते तेव्हा तिकडे जानकी येते आणि काय गं, गोवऱ्या थापणार म्हटली होतीस ना, मग अजून का नाही गोवऱ्या थापून झाल्या? चल चल लवकर गोवऱ्या थापून घे. असं म्हणत ती ऐश्वर्याला चांगला झटका देते. ऐश्वर्या या सगळ्यामध्ये उलट्या करत करत गोवऱ्या थापायला लागते. आता खरं तर जानकीने तिला घरात आणून चूक केलंय, बरोबर केलंय आणि धडा शिकवणार ती तिला की जानकीलाच चांगला धडा भेटणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार.